आज आपल्याला बेरीज या घटकाविषयी चर्चा करायची आहे. सगळ्यांना माहित आहे ना बेरीज? बेरीज म्हणजे काय बघायचं आपल्याला आज? बेरीज. बेरजेचं चिन्ह सगळ्यांना माहित आहे का ना? अशा पद्धतीनं काय बेरीज. आता बेरीज म्हणजे काय रे? गोळा करणे. बेरीज म्हणजे काय?
गोळा करणे.
गोळा करणे. बेरीज म्हणजे एकत्र करणे. समजा इकडं पाच गोट्या आहेत, इकडं दहा गोट्या आहेत आणि सगळे एकत्र केल्यावर, गोळा केल्यावर किती येईल, अशा पद्धतीचा शब्द हा आल्यानंतर आपल्याला कोणती क्रिया करायची आहे? बेरीज करायची आहे. म्हणजे बेरीज म्हणजेच मिळवणे. माझ्याकडे दहा रुपये आहेत, आणखीन विशालने मला पाच रुपये दिले, तर दोन्ही मिळवले तर किती रुपये होतील? हा, या पद्धतीचे उदाहरण असल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? बेरीज करायचं आहे. बेरीज करता येतं आपल्याला, पण बेरीज कधी करायचं हे समजणं महत्वाचं आहे. बेरीज कधी करायचं आहे? जर तुम्हाला शाब्दिक उदाहरणामध्ये अशा पद्धतीचं काही दिसलं असेल, गोळा करण्याची परिस्थिती आहे, एकत्र केल्याची परिस्थिती आहे, मिळवायची परिस्थिती आहे, किंवा काही इंडिकेटर्स असतात तुम्हाला, एकूण किती, सगळे मिळून एकूण किती, सगळे मिळून किती, या पद्धतीचे शब्द जर असतील आणि अशा पद्धतीची जर परिस्थिती असेल तर आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे?
किती
बेरीज ही क्रिया करायची आहे.
आहे?
त्यासाठी आपण एक उदाहरण बघूया इथं. एका निवडणुकीत एका निवडणुकीत एवढ्या एवढ्या स्त्रियांनी एवढ्या एवढ्या स्त्रियांनी व एवढ्या एवढ्या पुरुषांनी मतदान केले.
निवडणुकीत स्त्रियांनी
काय केले? मतदान केले.
मतदान
तर एकूण मतदान किती? तर एकूण मतदान किती?
किती?
कोणती क्रिया करावी लागेल? बेरीज.
बेरीज
का? एकूण विचारलेला आहे.
आहे.
एकूण म्हणजेच काय? दोघांचे मिळून किती, दोघांना एकत्र केल्यावर किती, दोघांचे गोळा केल्यावर किती. म्हणून अशा परिस्थितीत आपल्याला कोणती क्रिया करायची आहे? बेरीज करायचं आहे. चला मग किती स्त्रियांनी मतदान केलेलं आहे बघा बरं. किती स्त्रियांनी मतदान केलेलं आहे सांगा. तेरा लाख सत्तेचाळीस हजार अठ्ठेचाळीस स्त्रियांनी मतदान केलेलं आहे. मग किती स्त्रियांनी मतदान केलेलं आहे? तेरा लाख सत्तेचाळीस हजार अठ्ठेचाळीस स्त्रियांनी मतदान केलेला आहे.
आहे.
कसं वाचायचं माहित आहे ना? एक तीनचा गट करायचा अगोदर, एक दोन तीन, मग राहिलेले दोन आणि दोन.
दोन.
पहिला गट कोणाचा? हजाराचा. दुसरा गट कोणाचा?
हजाराचा.
लक्षाचा.
लाखाचा.
मग किती झालं? तेरा लक्ष सत्तेचाळीस हजार शून्यशे. वाचायचं का? नाही, डायरेक्ट वाचायचं अठ्ठेचाळीस.
नाही. चाळीस.
शतकाला कोणीच नाही म्हणून तिथं काय लिहिलेलं आहे? शून्य लिहिलेला आहे.
शून्य आहे.
किती पुरुषांनी मतदान केले?
चौदा लक्ष एकोणतीस हजार सहाशे अडतीस पुरुषांनी मतदान केलेला आहे. तर एकूण मतदान किती म्हणजे काय करावं लागेल? बेरीज करावी लागेल, या दोघाला मिळवावा लागेल. मग बेरीज करताना आपण कोणाकडून करणार? एककाकडून. बघा, एककाखाली एकक मांडलेलं आहे, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक, हजाराखाली हजार, दस हजाराखाली दस हजार, लक्षाखाली लक्ष आणि दशलक्षाखाली दशलक्ष. आता आठ एकक आणि आठ एकक किती झाले? सोळा एकक झालेले आहे. सोळा एककामधील सहा कुठं लिहिणार आपण? एककाला लिहिणार आणि एक दशक आहे तो हातचा जाईल.
जाईल.
इथपर्यंत समजलं का? त्याच्यानंतर चार आणि तीन सात, सात आणि एक आठ. इथं किती आलेले आहे? आठ. आठ म्हणजे किती रे? शून्य आठ. म्हणजे इथे एक अंक एकाच्या बाजूच इथंच लिहायचं आठ, हातचाला जाईल शून्य, ते लिहायची गरज नाही. शून्य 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 सहाला सहा, सात आणि सहा सोळा. सोळा पुन्हा कसा आला बघा, सोळाला सहा आणि इकडचा एक कुठं जाईल? पुढच्या घरात हातचा जाईल. चार आणि दोन सहा, सहा आणि एक सात, सात म्हणजे किती पुन्हा? झिरो सात.
सात.
मग सातला इथं सात ठेवायचं, हातच्याला जाईल झिरो, झिरो नाही लिहिलं तरी चालेल.
चालेल.
तीन आणि चार सात, सात म्हणजे किती? झिरो सात.
सात.
सात इकडे लिहायचं आणि हातचा जाईल झिरो, झिरो नाही लिहिलं तरी चालेल. आणि एक आणि एक दोन आलेला आहे. मग किती उत्तर आले बघा, एकक दशक शतक हजार हजार लक्ष लक्ष, सत्तावीस लक्ष शहात्तर हजार सहाशे शहाऐंशी लोकांनी मतदान केलेलं आहे. तेच तर विचारलंय, तर एकूण सत्तावीस लक्ष शहात्तर हजार आठशे शहाऐंशी लोकांनी मतदान केले. अशा पद्धतीनं आपल्याला शाब्दिक उदाहरणात गोळा करणे, एकत्र करणे, मिळवणे, एकूण किती, सगळे मिळून किती, दोघाचे मिळून किती, तिघाचे मिळून किती, अशा पद्धतीचा जर प्रश्न आला तर आपल्याला कोणती क्रिया करायची आहे? बेरीज करायचं आहे. बेरजेचं चिन्ह अशा पद्धतीने आहे आणि इंग्लिशमध्ये याला काय म्हणतात? ऍडिशन. काय म्हणतात? ऍडिशन. समजलं का?
हो.
हा, आता पुढचं एक बघा, सहा अंकी सर्वात मोठी संख्या व सहा अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज किती? इथं तर सरळ सरळ सांगितलेला आहे. कोणती क्रिया करायला सांगितलेलं आहे? बेरीज ही क्रिया करायला सांगितलेली आहे. मग इथं आपल्याला काय करायचं आहे? बेरीज करायचं आहे. लहान संख्या आणि मोठी संख्या माहित आहे ना तुम्हाला? हा, एक अंकी सर्वात लहान संख्या कोणती आहे? एक. मोठी संख्या कोणती आहे? नऊ. दोन अंकी कोणती आहे लहान संख्या? दहा.
दहा.
मोठी संख्या कोणती आहे?
नऊ.
नव्याण्णव.
तीन अंकी लहान संख्या कोणती आहे? शंभर.
शंभर.
तीन अंकी मोठी संख्या कोणती आहे?
नऊशे नव्याण्णव.
नऊशे नव्याण्णव. आता तुमच्या लक्षात येईल याच्यावरनं. पण इथं आपल्याला किती अंकी विचारलेला आहे? सहा अंकी. मग सहा अंकी मोठी संख्या म्हणल्यावर किती नऊ लिहावं लागतील? एक अंकीला एक नऊ लिहिलेले आहे, दोन अंकीला दोन, तीन अंकीला तीन.
स
मग सहा अंकीला किती लिहावं लागतील?
सहा.
सहा नऊ लिहावं लागतील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
दोन, तीन, चार, पाच, सहा.
हे झालेले आपले नऊ. किती झालं बघा? एकक, दशक, शतक, हजार, हजार, लक्षाला एक असेल.
सत्तर हजार
नऊ लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव.
हजार नऊशे नव्याण्णव.
पुढं काय म्हणलेलं आहे? सहा अंकी सर्वात लहान संख्या. आता लहान संख्या लिहिताना काय झालं बघा?
संख्या
एक अंकी लिहिताना फक्त एक लिहिलेला आहे, दोन अंकी लिहिताना एक तर आहेच आणि एक शून्य आलेला आहे, तीन अंकीला एक आहे आणि राहिलेले दोन शून्य आलेला आहे.
आहे. आहे.
म्हणजे सहा अंकीला काय होईल?
आहे.
एक येईल आणि राहिलेले सगळे काय येतील?
शून्य.
शून्य येतील. शून्य, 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 शून्य.
शून्य शून्य.
आणि ह्या दोघांची काय सांगितलेलं आहे? बेरीज किती. मग ह्याला म्हणायचं बेरीज किती. मिळवा. नऊ आणि शून्य नऊ, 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 नऊ आणि एक दहा, दहाला शून्य, हातच्याला एक, म्हणजे एकाशी एक.
नऊ. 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 शून्य.
किती उत्तर आलं बघा? एकक, दशक, शतक, हजार, हजार, लक्ष, लक्ष. दहा लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव.
नऊ हजार नऊ.
समजलं? हा, मग घरी गेल्यानंतर आता मी एक दोन उदाहरण विचारतो तुम्हाला, मग तुम्ही सांगा मला बेरीज करायचं का काय करायचं. हो, सुरेखा ताईनी आठ लाख पंच्याऐंशी हजार पन्नास रुपयाची ट्रॅक्टर व पाच लाख पन्नास हजारची मळणी यंत्र खरेदी केले, तर त्यांना एकूण किती रुपये द्यावे लागतील? काय करावं लागेल? बेरीज. कशावरून ओळखलं तुम्ही? एकूण किती असं विचारलेला आहे.
आहे.
सुरेश जवळ पन्नास हजार रुपये आहे, विशालने त्याला आणखीन वीस हजार रुपये दिले, तर आता सुरेश जवळ एकूण किती रुपये झाले?
दिले.
कोणती क्रिया करावी लागेल? बेरीज. सुरेशकडे काही होते, कोणीतरी त्याला काहीतरी दिले, वाढलं की नाही त्याचे?
दिले.
मग दोघांना मिळवावं लागेल की नाही? मग अशा वेळेला काय करावं लागेल? बेरीज करावी लागेल. म्हणून लक्षात ठेवायचं आहे, शाब्दिक उदाहरणामध्ये गोळा करणे, एकत्र करणे, मिळवणे, एकूण किती, सगळे मिळून किती, दोघांचे मिळून किती, एकाजवळ आहेत आणि दुसऱ्याने त्याला दिलं तर मग एकूण किती झाले. म्हणजे जिथं जिथं वाढ आहे, जिथं जिथं सगळं मिळवायची परिस्थिती आहे, त्या त्या वेळेला काय करायचं आपल्याला? बेरीज करायची आहे. समजलं सगळ्यांना बेरीज कधी करायचं? ओके, आता आपण पुढच्या वेळेला वजाबाकी कधी करायचं ते पाहूया. पुन्हा भेटूया. Bye bye.